निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. आपण माळशिरस तालुक्यातील लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच आणि लोकसभा निवडणुकीच्या नंतरचं वातावरण बघताय. या तालुक्यामध्ये लोकसभेनंतर अवकाळी पाऊस झाला, वादळ वारं झालं. या अवकाळी पावसात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. त्याचबरोबर वादळ वाऱ्यामध्ये अनेक ठिकाणी डीपी पडल्या, डाम पडले. पण या परिस्थितीमध्ये या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आमदार रामभाऊ सातपुते यांची आठवण यायला लागली. कारण ह्याच्या अगोदर अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर पहिल्यांदा त्या ठिकाणी आमदार साहेब पोचत होते आणि आमदार आल्यानंतर आमदार रामभाऊ सातपुते यांच्याकडेच लोकांचा कल वाढेल ह्या भीतीपोटी बाकीचे सगळे नेते त्या ठिकाणी पळत जाऊन भेटीगाठी देत होते. परंतु आता ही निवडणूक झाल्यानंतर आमदार साहेब स्वतः उमेदवार असताना, त्याचबरोबर या माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा भेटी देऊन पंचनामे करायला प्रशासनाला आदेश दिले. त्याचबरोबर रामभाऊ सातपुते साहेबांनी स्वतः सोलापूरला उमेदवार असताना परत त्यांना मुंबईची जबाबदारी दिली, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली. असं असताना सुद्धा त्यांनी माळशिरसवरचं लक्ष कमी केलं नाही. त्यांनी कलेक्टर साहेबांना त्या पद्धतीनं आदेश दिले आणि प्रशासनाला पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण केली. त्याचबरोबर माळशिरस तालुक्यामध्ये दोन विरोधी गट या निवडणुकीमध्ये एकत्र आले. एकत्र आल्यानंतर एकत्र आल्यानंतर सुद्धा या तालुक्यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी जे निरा देवघरचं काम केलं होतं, त्याचबरोबर रेल्वेचं काम केलं होतं, त्याचबरोबर एम I D C आणण्यासाठी जे प्रयत्न केला, त्याच्यामुळं लोकांनी भरभरून असं मतदान भारतीय जनता पार्टीला दिलेलं आहे. आणि असं असताना आता मोहिते पाटील कुटुंबानं कायम फसवणुकीचं राजकारण केलेलं आहे. आज सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये दोन गट एकत्र आल्यानंतर उत्तमराव जानकरांना आमदारकी द्यायची तर आमदारकीचा शब्द देत असताना कायमस्वरूपी त्यांनी उत्तमराव जानकरांचा दाखला बाद झाल्यानंतरच काय परिस्थिती ह्याच्यावरती जास्त चर्चा केली आणि एका बाजूला एकानी शब्द द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला रणजितसिंह मोहिते पाटलांनी उत्तमराव जानकरांचा दाखला बाद कसा झाला पाहिजे ह्याच्यासाठी प्रचंड मोठी फिल्डिंग लावलेली आहे. आणि माझं जर खोटं वाटत असेल तर त्यांनी ज्या कारखान्याचे रणजितसिंह मोहिते पाटील चेअरमन आहेत त्या कारखान्याचं साखरेचं पहिलं पोतं शंभू महादेवाला जाऊन पूजलं जातं आणि त्या शंभू महादेवाचा मी सुद्धा एक भक्त आहे. आणि म्हणून त्यांनी समोर येऊन सांगावं की शंभू महादेवाच्या शपथ उत्तमराव जानकरांच्या दाखल्याविषयी आमच्या मनात अजिबात पाप नाही, त्यांना आम्ही आमदार करणार आहे. परंतु ते तसं करणार नाहीत, कारण एका बाजूला शब्द द्यायचा ना दुसऱ्या बाजूला त्यांचा दाखला बाद करायचा. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांच्याकडे विकासाचे कुठलेही मुद्दे नाहीत, म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणारी विधानसभा सुद्धा भावनिकतेवर लढवायची. आणि भावनिकता कशी तयार करायची तर उत्तमराव जानकरांचा दाखला बाद करायचा आणि हा दाखला भारतीय जनता पार्टीनं कसा बाद केला हे लोकांना दाखवायचं आणि उत्तमराव जानकरांचा दाखला बाद केला आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला मतदान द्यायचं नाही, ह्या मुद्द्यावरती निवडणूक येणारी विधानसभेची यांना निवडणूक लढवायची आहे. कारण ह्या तालुक्यातली जनता आता विकासाच्या मुद्द्यावर मतदान द्यायला लागलेली आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी या तालुक्यातली जनता विकास केला ह्या मुद्द्यावरती पाठीशी उभा राहिली आणि म्हणून विकासाचे कोणतेही मुद्दे या मोहिते पाटलांकडे नाहीत. आणि म्हणून या तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेला लोकांना फसवण्याचा उद्योग ह्यांनी चालू केलेला आहे. म्हणून माझी या तालुक्यातल्या जनतेला कळकळीची विनंती आहे की आपण ह्या गोष्टीकडे सगळ्या डोळसपणे बघावं आणि कुणाचं काय चाललंय कुणाचं काय चाललंय ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आपल्या प्रपंचासाठी, आपल्या हक्कासाठी किंवा आपल्या गरजा कोण पूर्ण करतंय, आपला विकास कोण करतंय, आपल्यासाठी पाणी कोण आणणार आहे, आपल्यासाठी रेल्वे कोण आणणार आहे, आपल्यासाठी एम I D C आजपर्यंत कोणी केली नव्हती, त्या एम I D सीसाठी प्रयत्न कोण करतंय आणि ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी बघितल्या पाहिजेत. एवढे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.